इंस्टाग्राम या समाज माध्यमावर तलवारीचे प्रदर्शन करून व व्हिडिओ बनवून त्याचे रील्स प्रसारित करणे सिन्नरमधील दोघा तरुणांना चांगलेच महागात पडले आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने या तरुणांचा शोध घेत त्यांच्याकडून दोन तलवारी जप्त केल्या आहेत. त्यांना या तलवारी उपलब्ध करून देणाऱ्यास देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सिन्नर शहरातील हॉटेल शाहू परिसरात एका पल्सर मोटरसायकलवर बसून हातात असलेली तलवार हवेत फिरवताना व्हिडिओ रील बनवून हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड करण्यात आला होता. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्याकडे अज्ञात व्यक्तीने माहिती दिली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने इंस्टाग्रामवरील या रीलची पडताळणी केली. हा रील बनवणारे व अपलोड करणाऱ्याच्या वर्णनावरून गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नरमध्ये या तरुणांचा शोध घेण्यास सुरुवात केली. सातपीर गल्ली परिसरात ते दोघे पोलिसांना आढळून आले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता ऋषिकेश राजेंद्र बोरशे, वय वर्ष 24, राहणार वावीवे सिन्नर व धीरज बाळू बर्डे, वय वर्ष 21, राहणार सातपीर गल्ली सिन्नर अशी त्यांची ओळख पोलिसांनी पटवली. रील्समधील तलवारीबाबत चौकशी केली असता त्यांनी सिन्नर शहरातील ढोकेनगर भागात राहणारा गुरुनाथ भागवत हळकुंडे याच्याकडून घेतले असल्याचे सांगण्यात आले. गुरुनाथ हळकुंडे यास हॉटेल शाहू परिसरातून पोलीस पथकाने ताब्यात घेतले. तलवारीबाबत विचारले असता त्याने दोन तलवारी पंजाब अमृतसर येथून विकत आणल्या असल्याची कबुली दिली आहे. मनेगाव रोड येथील गाईच्या गोठ्यात या तलवारी लपून ठेवल्याचे त्यांनी सांगितले. पंचाच्या समक्ष या तलवारी पोलिसांनी गोठ्यातून जप्त केल्या आहेत. दरम्यान ही कारवाई हवालदार सतीश जगताप, पोलीस शिपाई विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, कुणाल मोरे यांच्या पथकाने केली आहे. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात दोन रील स्टार व त्यांना तलवार पुरवणारा अशा तिघांविरुद्ध कायद्याने बंदी असलेले प्राणघातक हत्यार बाळगणे व त्याचे प्रदर्शन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सिन्नर.